स्टार प्रवाहावरील प्रेमाची गोष्ट या मालिकेमध्ये अभिनेत्री तेजश्री प्रधान मुक्ताची भूमिका साकारते. पण आता पुढचे काहीच दिवस तेजश्री मुक्ताची भूमिका साकारताना आपल्याला या मालिकेत दिसणार आहे, कारण तेजश्रीने या मालिकेतून एक्झिट घेतली आहे. काही कारणास्तव तेजश्री या मालिकेतून एक्झिट घेते. आज तेजश्रीने तिच्या सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली. या पोस्टमध्ये तेजश्रीने लिहिलं आहे, "Cheers, sometimes you need to step out, know your worth and respect your existence because no one else is gonna do that for you." या पोस्टनंतर तेजश्री खरोखर मालिका सोडते हे कन्फर्म झाले. तर आता तेजश्री मालिका सोडते म्हणल्यावर नव्या मुक्ताची एंट्री तर होणारच. असं म्हणलं जातं आहे की अभिनेत्री स्वरदा ठिगळे या मालिकेत मुक्ताची भूमिका साकारणार आहे. माझे मन तुझे झाले, स्वराज्य सौदामिनी, तारा राणी यांसारख्या मालिकांमध्ये स्वरदाने काम केलं. तर तुम्ही तेजश्रीला मुक्ताच्या भूमिकेत मिस कराल का हे कमेंटमध्ये कळवा आणि अशाच अपडेटसाठी Marathi TV मीडियाला सबस्क्राईब करा.